नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, magel tyala saur pump योजनेअंतर्गत बऱ्याच शेतकऱ्यांनी आतापर्यंत ऑनलाईन अर्ज दाखल केल्यानंतर पेमेंटचा भरणा देखील केलेला आहे. हे असे शेतकरी आता वेंडर सिलेक्शन व ज्या शेतकऱ्यांनी यामध्ये वेंडर सिलेक्शन दाखवल्यानंतर वेंडर सिलेक्शन केलं आहे असे शेतकरी हे सोलार पंप मिळण्याच्या प्रतीक्षात आहेत. ज्यांनी वेंडर सिलेक्शन केले नाही ते शेतकरी देखील वेंडर सिलेक्शन होऊन लवकर सोलार पंप मिळण्याच्या प्रतीक्षेत आहेत. शेतकरी वाट पाहून आहे की शेतकऱ्याला सोलार पंपाचे वाटप कधीपर्यंत होईल. अशातच सध्या हिवाळी अधिवेशन जे नागपूरला सुरू आहे, ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये आजच्या दिवसामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेबाबत जे काही सुतोवाच काढलेले आहेत, जे माहिती त्यांनी दिलेली आहे किंवा या योजनेबद्दल जी चर्चा त्यांनी केलेली आहे त्याबद्दलच आपण सविस्तर अशी चर्चा आपल्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशा प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, magel tyala saur pump योजनेअंतर्गत शेतकऱ्याला दिवसा सिंचन करणे सोपे व्हावे यासाठी या योजनेअंतर्गत सोलार पंपचे वाटप केले जाणार आहे. या योजनेसाठी राज्यातील अनेक शेतकऱ्यांकडून ऑनलाईन अर्ज दाखल करण्यात आलेले होते. अशा शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज दाखल केल्यानंतर पेमेंटचा भरणा करा असे मेसेज आल्यानंतर त्यातील बऱ्याच शेतकऱ्यांनी पेमेंटचा भरणा देखील केलेला आहे. परंतु या योजनेसाठी पेमेंटचा भरणा करूनही अद्याप कंपनीची टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली नसल्यामुळे शेतकऱ्याने कोणत्या कंपनीची निवड करावी हे शेतकऱ्याला अद्याप कळत नाही. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना असा प्रॉब्लेम आला आहे की पोर्टलवरती वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन शेतकऱ्यांना दाखवत आहेत, त्यामुळे देखील शेतकरी संभ्रमात आहेत. आपण त्यावरती देखील मागे व्हिडिओ टाकलेले आहेत. आता झालं, ज्या शेतकऱ्यांनी हुकून चुकून वेंडर सिलेक्शनही केले किंवा ज्यांनी नाही केले, परंतु प्रत्येक शेतकरी एकच वाट पाहत आहे की या योजनेअंतर्गत सोलार पंपचे वाटप कधी होणार, शेतकऱ्याला सोलार पंप कधी मिळणार. तर आज अधिवेशनामध्ये बोलताना राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या योजनेबद्दल असे सांगितले की शेतकऱ्याने मागणी केल्यानंतर, नवीन पंपासाठी शेतकऱ्याने मागणी केल्यानंतर या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला तीन महिन्याच्या आतमध्ये नवीन पंपाचे कनेक्शन देण्यात येईल. म्हणजेच शेतकऱ्याने अर्ज केल्यानंतर किंवा मागणी केल्यानंतर शेतकऱ्याला तीन महिन्याच्या आत पंप दिला जाईल, अशा प्रकारची घोषणा, अशा प्रकारचे उद्गार राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अधिवेशनामध्ये बोलताना सांगितलेले आहे.
तर शेतकरी मित्रांनो, ही जी काय घोषणा आहे किंवा हे जे काय वाक्य आहे हे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. शेतकरी प्रतीक्षेत आहेत. ज्या शेतकऱ्यांनी भरणा केलेला आहे ते शेतकरी देखील प्रतीक्षित आहेत. भरणा करून बरेच सारे दिवस झालेले आहेत, त्यामुळे शेतकरी वाट पाहत आहेत की कधी सोलार पंप मिळेल. परंतु magel tyala solar पंपमध्ये जरी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली असेल की मागणीनंतर तीन महिन्याच्या आतमध्ये सोलार पंप शेतकऱ्याला मिळेल किंवा सोलार पंपचे कनेक्शन शेतकऱ्याला मिळेल, परंतु सोलार पंप या योजनेसाठी शेतकऱ्याने अर्ज करून पैसे भरून काही काही शेतकऱ्याचे एक ते दीड महिना होत आलेला आहे. आता ते शेतकरी याच प्रतीक्षा आहेत की देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे ज्या शेतकऱ्याचे एक ते दीड महिना पैसे भरून झालेले आहेत अशा शेतकऱ्यांना येत्या एक दीड महिन्यामध्ये पंप खरंच मिळेल का हे देखील पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की कुसुम सोलार पंप योजना जी होती या योजनेसाठी देखील अनेक शेतकऱ्यांनी अर्ज मंजूर झाल्यानंतर पेमेंटचा भरणा करून सहा सहा सात सात महिने ते दहा दहा महिने झालेले आहेत, तरी पण अद्यापही अशा शेतकऱ्यांना सोलार पंप हा मिळालेला नाही. तर मग त्या मागील शेतकऱ्याला सोलार पंप कधी मिळणार व त्याच योजनेप्रमाणे magel tyala solar pump योजनेची ही दशा होणार आहे, हाच प्रश्न शेतकऱ्याच्या मनामध्ये घर करून बसलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री महादे महोदयाने व सरकारने आधी ज्या शेतकऱ्यांनी सहा सहा महिन्यापासून पेमेंटचा भरणा केलेला आहे कुसुम योजनेअंतर्गत अशा शेतकऱ्यांना आधी लाभ देऊन अशा शेतकऱ्यांची शंका दूर करावी व त्यानंतर आहे जी काही योजना आहे magel tyala saur pump योजना या योजनेतील शेतकऱ्याला देखील लवकरात लवकर सोलार पंपाचे वाटप करावे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.